Pachora police स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांची तडकाफडकी बदली करण्यात आली असल्याबाबत जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांचे सहीचे पत्र आज दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता हाती आले आहे. पत्रात म्हटले आहे की जिल्हा स्तरावरील पोलीस आस्थापना मंडळ यांना प्रदान असलेल्या अधिकाराचा वापर करून जळगाव जिल्हा पोलीस आस्थापना मंडळाने Pachora पोलीस निरीक्षक अशोक कचरू पवार नेम Pachora पोलीस स्टेशन यांच्या विरुद्धच्या तक्रारी अर्जांच्या अनुषंगाने त्यांची व जळगाव घटकातील राहुल कुमार दत्तात्रय पवार पोलीस निरीक्षक प्रभारी चाळीसगाव यांची प्रशासकीय निकड तसेच विनंतीच्या कारणावरून कायदा व सुव्यवस्थाच्या अनुषंगाने जनहितार्थ नवीन नेमणूक मध्यावर्ती प्रशासकीय विनंती बदली करण्याचा सर्वानुमते निर्णय घेतला आहे. पोलीस निरीक्षक राहुल कुमार पवार यांची प्रशासकीय कारणावरून Pachora पोलीस स्टेशन येथे बदली करण्यात आल्याने चाळीसगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे प्रभारी पदाचा कार्यभार सपोनी शंकर महादेव मुटेकर नेम चाळीसगाव शहर यांच्याकडे तात्पुरत्या स्वरूपात पुढील आदेश होईपावेतो देण्यात येत आहे. पोलीस अधिकारी यांनी तात्काळ कार्यभार स्वीकारून त्याबाबतचे अनुपालन करण्याच्या सूचनाही पत्रात देण्यात आल्या आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.